जय शिवराय, जय श्रीराम. आज नुकत्याच पार पडलेल्या जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांना आपण जे आज इथं बोलवलं आहे सत्कार करण्यासाठी, त्याबद्दल मी प्रथमतः सदाबाजारचा राजा गणेशोत्सव मंडळाचा मी आभार मानतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी अतिशय सुस्त उपक्रम गणेशोत्सव असो, नवरात्र असो, सर्व हिंदुस्थान अतिशय जोरात साजरे करत असतात. आणि आमच्या मागं म्हणजे साधारणतः पूर्व दिशेला जी सदाबाजार पेठ आहे नावाजलेली, तिथेच आज नगरपालिका आहे, तिथं आमचा सर्वांचा सत्कार होतोय. याबद्दल मी आपल्या मंडळाला व असलेल्या सर्व तुमच्या कार्यकर्त्यांना मी आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. ललितजी गुजराती आमचे मित्र, आम्ही क्लासमेट, यांनी जे आता सूचना मांडल्या आहेत त्या सूचनांचा आम्ही तक्रारी पण आहे त्यामध्ये नक्कीच आम्ही नगराध्यक्ष मानान आलेले सर्व नगरसेवक अतिशय प्रामाणिकपणे ते काम करू. वरती पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे केंद्रात, राज्यात पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या सरकारच्या निधीशिवाय कोणतंही काम होणार नाही. आमच्या नेत्या आशाताई बुचके रणरागिणी यांच्या मार्फत खूप निधी आणण्याचा नंदुभाई असतील, सगळं नवं सगळं असेल, आम्ही तुम्हाला आश्वासित करतो. आणि नक्कीच आज या सत्काराला उत्तर देताना आम्ही आश्वासित होत आहोत की मगाशी आकिब भाईंनी सांगितलं, आमचे मित्र कैलासवासी मयूरजी संगमनेरकर, मयूर संगमनेरकर असं राजकारण होतं करीत होते, एकदम सरळ सामाजिक राजकारण. आणि त्यांच्याशिवाय मग खासदारकीचा असो, आमदारकीचा असतो समीर भाऊ किंवा नगरसेवकांचा असतो, हे राजकारण त्यांच्याशिवाय होत नाही. आणि त्यात व्यक्ती सदाबाजारमध्ये ठीक आहे, माझा प्रभाग सहा असला, पाच मध्ये ॲडव्होकेट समीर भाऊ पुरवत होते, पण काही बातम्या इथल्या मला जेव्हा नुकतीच सुरुवात झाली होती तेव्हा समीर भाऊ पन्नास टक्के अरुणजी खचले होते की आज माझा मयूर नाहीये. तसंच मी आश्वासित करतो की आमच्या सराईपेठेमध्ये जे आनंद भांडी केंद्राचे सर्वे सर्व आहेत, काही विनयजी सासरे, हे पण जर असले असते तर मी पन्नास टक्के नाही, दुप्पट या दोनशे चार नाही चारशे आठ मतांनी निवडून आलो असतो. इतके दोन्ही व्यक्तिमत्व त्या त्या प्रभागामध्ये त्या पेठेमध्ये होतो. आणि सहा नंबरची लढाई आपल्याला माहिती, सोपी लढाई नव्हती. मी पहिल्यांदाच उभं राहिलो होतो, पण देवाच्या आशीर्वादाने काय त्या पाच माऊलींचं मी मोफत लग्न लावलं असं की ज्यांना आई वडील नाही, छत्र नाही त्यांना, त्यांच्या आशीर्वादाने आज मी निवडून आलो. या जनतेने सगळ्या नगरसेवकांना पाठवलं, जो जो आपल्या प्रभागात चांगलं काम करतोय, आपल्या जुन्नरचं सुंदर जुन्नर आणि सर्व समस्यांचं निराकरण आम्ही सर्व आलेले नगराध्यक्ष असेल नगरसेवक नक्कीच करू, कुठेही कमी पडणार नाही. काही कामांना उशीर झाला तर आपण सर्व समजून घ्या. आपलं जुन्नर हे सर्व धर्म समभाव असल्याने सर्व प्रभागांना न्याय देईल. आणि खरोखरच मनसूर मॅडम तुम्ही अतिशय चांगलं म्हणा, ठीक आहे, माझं नाम तुम्ही भाऊ मानलाय, भाऊ आपण आहेच आहे. थोडं माझ्या त्या वाक्याचं जे मी बोललो त्याबद्दल थोडं निग्लेक्ट पण केलं त्यांनी की बा मी सहा महिन्यात राजीनामा देईन. आपल्याला शोले पिक्चर माहिती आहे, रज्जाबाई मावशी धर्मेंद्रचं लग्न तिच्या मुलीशी करत नव्हती, बरोबर ना? काय झालं, टाकीवर चढायला लागलं धर्मेंद्रला, अख्खं गाव गोळा झालं अलकाताई. मग त्या मध्यस्थी अमिताभ बच्चनला करायला लागली, त्या मावशीला तिथं गावापुढं आणायला लागलं आणि त्या वीरूला सांगायला लागलं, नाही बाबा तुझं ते लग्न लावून तो नीचे उतर. असाच माझ्या वाक्याचा अर्थ आहे, जर राजीनामा दिला आणि रोकडे राजीनामा देतोय तर नक्कीच सगळं हलतील आणि लवकर स्वच्छ पाणी आपल्या जनतेला, लहान मुलांना मिळेल. आणि मगाशी मनसूरला नाव होतं, मी म्हटलं सगळे आम्ही एकवीस नागरिक राजीनामा देऊ, काय त्या पदाची गरज नाही, काम करा. निधी त्या दिवशी बोललो, जास्त बोलण्याचा अर्थ नाही, परंतु सगळ्या निधीचा चांगला वापर करा. इच्छाशक्ती लागते, इच्छाशक्ती लागती. चंद्रावर काही दिवसांनी मंगळावर पण घर होणार आहे. इच्छाशक्ती असेल तर सगळं राजाभाऊ तुम्ही चांगलं काम करताय, तुम्हाला जनतेने चांगला न्याय दिलेला आहे. त्यामुळं मी सगळ्यांना आश्वासन करतो उपस्थितींना, नक्कीच जुन्नरचा विकास आपण चांगला करू, ज्या ज्या आलेल्या पर्यटक पर्यटकांना चांगल्या आपण सुविधा देऊ आणि जुन्नरचं नाव लौकिक हे पुणे जिल्हा नाही महाराष्ट्रात होईल असं मी आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.